आज दुपारी 12:40च्या दरम्यान संभाजीनगर त्रिमूर्तीनगर जो रोडचं काम चालू आहे, तिथं रोलरचं काम चाललं होतं. तर एक शाळेतून येणारा मुलगा, त्याच्या अंगावरती रोड रोलर चालकाने रोलर घातला, त्यामुळे त्या मुलाचा जागीच जीव गेला आहे तिथं. आणि आम्ही जाता जाता त्याला दवाखान्यात घेऊन गेलो, तर ड्रायव्हर चालक जो आहे तो पळून गेला तिथून, तो थांबला नाही जागेवरती. ना त्या मुलाला कुठली दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी मदत केली ना काही केलं. आम्ही तिथं <clears throat> जाणारी मुलं होतो, तर आम्ही बघून सगळी घटना त्या मुलाला हॉस्पिटलमध्ये पोचवलं, पण त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचण्या अगोदरच त्या मुलाचा जीव गेलेला आहे. अतिशय वाईट अशी घटना घडली आज.
साधारण त्या मुलाचं वय किती असेल?
साधारण मुलगा चौथीतला होता, 10 वर्षाचा असेल.
तिथं रस्त्याचं काम चालू होतं काय?
रस्त्याचं काम एक बरेच दिवस झालं चालू आहे, खडी टाकलेली सगळी.
हां, आणि ड्रायव्हर का प्याला होता काय?
ड्रायव्हर नशेत होता.
काय मुलाचं नाव वगैरे काय?
मुलाचं नाव दडस म्हणून आहे, श्रेयस दडस म्हणून.
त्याच्या वडिलाचं नाव विकास.
विकास विकास दडस.
म्हणजे गाडी समोर समोर गेला का मागणं रिवर्स कसं आहे?
तो समोर चालला होता आणि मागून येऊन त्याच्या अंगावर, त्याला दिसलं नाही, तो रिवर्स घेतला म्हणत, पण तो सगळं सरळ सरळ पळून गेला तिथून.
समोर गाडी टाकली त्यांनी?
समोरून गाडी टाकून थोडंसं मग अंगावर गेल्यानंतर मग रिवर्स घेतली त्यांनी गाडी आणि आम्ही त्याला बघतो तो लगेच पळून गेला.
हा, परत रिवर्स घेतली.
आम्ही त्या
त्याचा व्हिडिओ पण आहे आपल्याकडे पळून जाताना.
पळून जातानाचा पण व्हिडिओ आहे.
कॅमेऱ्यात तो गावला.
पळून जाताना पूर्ण नशेत आहे तो. त्या मुलाला हा न्याय भेटलाच पाहिजे आणि कायदेशीर गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे.
त्या कॉन्ट्रॅक्टर तुम्ही काय फोन बिन केलता का ते असं झाल्यावर काय?
कॉल केला त्याला.
तो म्हणतोय मुलाची चुकी आहे. ह्याच्यात मुलाची कशी चुकी असेल? आज ते मुलगा
एक ते मुलगा सरळ चालला होता क्लास सुटल्यानंतर.
यात समोर कोण कोण होतं? ही घटना घडली त्यावेळेस साक्षीदार कोण कोण आहे?
आम्हीच होतो.
आम्ही हे 4-5 जण होतो, जाता येत आम्हाला दिसलं होतं ते.
हा, म्हणजे चुकी ही कोणाची नेमकी?
हा रोड रोलर जो चालक होता तो एक तर नशेत होता, पिलेला पण होता आणि त्यांनी सरळ अंगावर घातली त्याची लहान मुलाची.
हा.
हॉस्पिटलला कोणी आणले?
हॉस्पिटलला आमच्यातले दोघं जणांनी आणले.
आमचे दोन सहकारी मित्र होते, त्यांनी हॉस्पिटलला आणलं त्यांना.